हरिपूरमध्ये भाजप उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ महिला मोर्चाकडून महिला मेळावा संपन्न. SANGLI तील हरिपूरमध्ये भाजप उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ भाजप महिला मोर्चाकडून महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास खासदार संजयकाका पाटील, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, भाजप महिला मोर्चा महामंत्री स्वाती शिंदे, भाजपा नेते दीपक बाबा शिंदे, संगीता खोत, हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर, भारती दिगडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं आयोजन शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली धोपे पाटील यांनी केलं. यावेळी बोलताना उमेदवार संजयकाका पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत मला मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन सर्व महिलांना केलं, तर संजयकाका यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करू असा निर्धार महिलांनी केला. बाई
साठी ज्या टीम येत आहेत त्यामध्ये सहभागी होऊन आपण हे सगळे प्रसिद्धी पत्रक, पॉम्पलेट या ठिकाणी घरामध्ये द्यावे आणि चांगला प्रचार करावा की जेणेकरून तुमची शक्ती ही या कामामध्ये लागल्यामुळं मला चांगलं मोठं मताधिक्य मिळेल आणि मोठं मताधिक्य मिळा मिळाल्यामुळं पुढे काही चांगलं मिळण्याची शक्यता निर्माण आहे. तेव्हा त्या कामामध्ये आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावे. उद्यापासून या शहरामध्ये सगळ्या टीम फिरणार आहे, त्या टीम बरोबर प्रत्येक प्रभागामध्ये आपण या प्रभागातल्या आमच्या भगिनींनी सहभागी होऊन मोदी साहेबांच्या या कार्यामध्ये आपली निश्चितपणाने शक्ती द्यावी ही विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.